अस्तरवर ब्लाऊज कटिंग करून घेतले आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज कसं कटिंग करायचं हेही मोठा व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही नक्की पहा, त्याच्यात खूप इन्फॉर्मेशन मिळेल. आता हा बॉर्डर आहे, ह्या बॉर्डरवर अर्धीच आहे बॉर्डर, तर ही ॲडजस्ट करून कसे स्लीव कटिंग करायच्या, तर ह्याच्यात बरोबर सेम बॉर्डर जेवढी आहे त्याचं डबल फोल्ड करून ठेवायचं आणि त्याच्या अर्ध्यावर अशा ड्रॉ करून घ्यायचं. अर्ध्यावर ड्रॉ करून झाल्यानंतर आपण जे अस्तर असतं तेही कटिंग करून घेतलेलं असतं, तर तेही तसंच ठेवून घ्यायचं हाफ फोल्ड करून आणि नंतर ते पूर्ण ओपन करायचं. आता ह्या फोल्ड केलेलं असं ठेवायचं आणि नंतर ओपन करून घ्यायचं, म्हणजे तिथे किती कपडा आपल्याला जॉईंट करायला लागतो ह्याची आयडिया येते आणि बरोबर सेंटरवर ही स्लीव बसते. आता हा आपण जर कपडा जेवढा आहे कपडा त्याचा डबल फोल्ड करून काढला तरी चालतं, किंवा दोन्ही साईडचे काठ एकत्र केले आणि त्याची स्लीव कटिंग करून घेतली तरीही चालतं, म्हणजे तो कमरेकडच्या पार्टला फक्त येणार नाही आहे, तो दोन्ही स्लीव फक्त त्यात निघतील बॉर्डरमध्ये. अशा प्रकारे बॉर्डर असेल तर ॲडजस्टमेंट करून इथे स्लीवला जॉईंट करावा लागतो. तो जॉईंट आपला आतल्या बाजूला येईल, फिटिंग करणारा आपण एक्स्ट्रा मार्जिन सोडलेलं असतं त्यात जातो, त्यामुळे एवढं काही टेन्शन नाही. आता हा दुसऱ्या बाजूचा बॉर्डर आहे तो आपल्याला कमरेकडच्या साईडला बॅक साईडला घ्यायचा आहे. त्यासाठी इथं बॅक साईड ठेवून घेतली आणि मग शिवून घेतलं. जर आपल्याला डिझाईन करायची असली त्या बॉर्डरची, जर काठपदरचे चांगले बॉर्डर असतील उठावदार, तर आपण ती बॉर्डर सोडून वरच्या बाजूला असा बॅक साईड ठेवून घ्यायचा आणि बॉर्डर वेगळीच कटिंग करून काढायची, जेणेकरून त्या बॉर्डरचा आपण पॅटर्न करू शकतो. माझ्या काही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, मी बॉर्डरचे फक्त केलेले आहेत ते डिझाईन पॅटर्न. तर तसं करायचं असेल तर प्लेन कपड्यावर तुम्ही बॅक साईड कटिंग करून घेऊ शकता आणि फक्त ही बॉर्डर बाजूला काढू शकता. आता हा बॉर्डरचा पार्ट आपल्याला मागे घ्यायचा आहे आणि त्यांना बोटनेक करायचा आहे, तर 4 इंचाचा नेक हवा होता आणि पॅक नेक हवा आहे बॅकला, तर तो मी कटिंग करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला कपडा भरपूर आहे तर आपण यूज करू शकतो, म्हणजे न पॅटर्न ठेवताही बघत, म्हणजे बॅक अगोदर आपण स्लीव अगोदर कटिंग करून घेतली, बॅक अगोदर कटिंग करून घेतलं, असं न करता जर कपडा कमी असेल तर आधी सगळे पॅटर्न त्या कपड्यावर बसतायत का हे बघायचं आणि मगच त्याचं कटिंग करून घ्यायचं. आता हा कपडा मोठा होता तर मी डायरेक्ट कटिंग करून घेतले. जर असा कपडा छोटाच असेल तर आपण अगोदर ते पॅटर्न कुठे बसतायत, कसे बसतायत किंवा ॲडजस्ट कसं करायला लागेल हे बघून कटिंग करून घ्यायचं. आता ह्याचा मी लाँग व्हिडिओ केलेला नाही आहे, म्हणजे केला आहे पण तो टाकला नाही आहे, कारण तुम्हाला हे कटिंग ह्याच्यात समजून जाईल म्हणून. तर आवडलं असेल तर लाईक करा.